SANGLI जिल्ह्यातील 86 गावे आणि 641 वाड्या वस्त्यांवरील नागरिकांना 109 टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू होता, परंतु जून महिन्यात झालेल्या पावसामुळे 50 टँकर बंद करण्यात आले. सध्या 59 टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यात येत आहे. जिल्ह्यातील चारा टंचाईची तीव्रता कमी झाल्याची माहिती जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांनी दिली आणि राजा दयानिधी म्हणाले की 86 गावे त्याखालील 641 वाड्या वस्त्यांवरील 2 लाखांपर्यंतच्या लोकसंख्येला रोज 109 टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात होता. काही पशुधनाला सुद्धा टँकरने पाणीपुरवठा सुरू होता. पण जून महिन्यात जिल्ह्यात सरासरी 211 मिलीमीटर पाऊस झाला. सर्वाधिक चांगला पाऊस झाल्यामुळे 71% खरीप हंगामातील पेरण्या पूर्ण झालेल्या आहेत. पाऊस चांगला झाल्यामुळे 35 गावे आणि 234 वाड्या वस्त्यांवरील 50 टँकर कमी झाले आहेत. सध्या जिल्ह्यातील जत आणि आटपाडी तालुक्यातील 51 गावे आणि 407 वाड्या वस्त्यांवर 59 टँकरद्वारे पाणीपुरवठा चालू आहे. जिल्ह्यात कुठेसुद्धा चारा टंचाई नाही, पुरेसा चारा उपलब्ध आहे. जिल्ह्यात खरीप हंगामातील पेरणीला गती मिळालेली आहे आणि या पेरणीच्या गडबडीत बोगस बियाणे, रासायनिक खते आणि कीटकनाशकांची विक्री होऊ नये यासाठी कृषी विभागाचे 11 पथके लक्ष ठेवून आहेत आणि यातून काही बोगस बियाणे, खते आढळून आल्यास शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय आणि कृषी विभागाकडे तात्काळ तक्रार करावी असे आवाहन जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांनी केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.